नमस्कार, आर न्यूजच्या गुरुवार दिनांक सात ऑगस्टच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा चोवीस कॅरेट दर आहे एक लाख सहाशे, बावीस कॅरेट दर ब्याण्णव हजार पाचशे पन्नास, तर एक किलो चांदीचा दर आहे एक लाख पंधरा हजार आठशे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात खालिद का शिवाजी चित्रपटावर बंदीची मागणी, छत्रपती शिवाजी महाराजांविषयी विकृत माहितीचा आरोप, हिंदू जनजागृती समितीने तहसीलदारांना दिले निवेदन. हलकर्णी पाटणे फाट्यावर दुचाकीस्वारांचा उपद्रव, ध्वनी प्रदूषणामुळे महिलांमध्ये भीतीचे वातावरण, विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेसाठी मनसेने दिले पोलिसांना निवेदन. लेडी सिंघम सांदिया तांबोळींची प्रेरणादायी कार्यशैली, दुर्गम भागात शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचणाऱ्या महिला वन अधिकारी. वन्य प्राण्यांपासून होणाऱ्या नुकसानीवर तत्परतेने पंचनामे करत दिलासा. थकीत एफ आर पी बाबत चंदगड तहसील कार्यालयात बैठक, अथर्व कंपनीकडून एकोणीस पॉईंट बावन्न कोटी रुपये देण्याचा निर्णय, व्याज नाकारल्याने बैठकीत निर्माण झाला तणाव, राजेश पाटील यांनी कारखान्याच्या कारभारावर उपस्थित केले प्रश्न. शिक्षक प्रश्नांवर आमदार जयंत आसगावकर यांच्या उपस्थितीत बैठक, शालार्थ I D, थकीत बिले, सेवक संच दुरुस्ती यावर सखोल चर्चा, संचालकांच्या उपस्थितीत जागेवरच अनेक प्रश्न मार्गी. पावसाळा आणि चिखलाचे कारण देऊन आवंडी वसाहतीत कचरा टाकण्याचा प्रश्न ऐरणीवर, आजरा अन्याय निवारण समितीचा प्रशासनाला निवेदनाद्वारे इशारा, संयुक्त पाहणीसह ठोस कार्यवाहीची मागणी. सुनील चौगुले स्मृतिचषक फुटबॉल स्पर्धेला शनिवारपासून प्रारंभ, स्थानिकसह सोलापूर, कोल्हापूर, बेळगाव संघांना निमंत्रण, पंधरा वर्षाखालील शालेय स्तरावरील दोन दिवसीय स्पर्धा. शिवराज महाविद्यालयात व्यसनमुक्ती मार्गदर्शन, पोलीस अधिकारी रामदास इंगवले यांचे विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन, अंमली पदार्थांपासून दूर रहा, जीवन सुंदर बनवा असा दिला संदेश. सेवा उद्योगाचे वाढते वर्चस्व म्हणजे आर्थिक असमतोल, उद्योगाभिमुख शिक्षणानेच देश प्रगतीपथावर, प्राचार्य किशोर म्हेत्री. हलकर्णी येथे व्यवसाय शिक्षण विभागात नवविद्यार्थ्यांचे स्वागत. पार्वती हायस्कूल औरणाळमध्ये एस एस सी परीक्षेत उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा गौरव, किशोर पाटील आणि डॉक्टर सतीश घाळी यांची प्रमुख उपस्थिती, यशस्वी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन आणि प्रेरणादायी संदेश.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.